शरद पवारांना सुप्रिया सुळेंची काळजी, माढ्यात गद्दारांना संधी. खासदार सुप्रिया सुळे यांचा बारामती लोकसभा मतदारसंघ हा सुरक्षित करण्यासाठी शरद पवार यांनी मोहिते पाटील यांची समजूत काढल्याची चर्चा ही माढा विधानसभा मतदारसंघात चांगलीच रंगली आहे. खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या लोकसभा मतदारसंघातील भोरचे आमदार संग्राम थोपटे यांच्या विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना 44,000चे मताधिक्य मिळालं आहे. सुप्रिया सुळे यांचे आणि संग्राम थोपटे यांचे राजकीय संबंध हे खूप मजबूत आहेत आणि त्यांच्या या राजकीय संबंधामुळे अजित पवार गटातील आमदार बबनदादा शिंदे यांना पुन्हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठीच्या पायघड्या या घातल्या जात आहेत असं बोललं जात आहे. गद्दारांना पुन्हा पक्षात घेणार नाही असं शरद पवार हे लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत ते वारंवार म्हणत होते. मात्र आता माढा विधानसभा मतदारसंघात शरद पवार हे बबनदादा शिंदे किंवा त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांना उमेदवारी देणार असल्याची चर्चा ही गेल्या 2 दिवसापासून सोलापूर जिल्ह्यात ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. काल टेंभुर्णी येथे महाविकास आघाडीचा मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये मोहिते पाटील यांच्यासह बबनदादा शिंदे यांचे सर्व विरोधक हे एकवटले होते. बबनदादा शिंदे यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेण्यास सर्वच नेते मंडळींनी कडाडून विरोध केला आहे. असं असलं तरी बबनदादा शिंदे यांना शरद पवार यांची तुतारी मिळणार अशी चर्चा ही मोठ्या प्रमाणात रंगली आहे आणि ही चर्चा होण्याची कारणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि आपण पाहायला लागला आहात Sahyadri News Network. अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड केलं आणि त्यानंतर त्या बंडाला ताकद देण्यासाठी अनेक आमदारांनी शरद पवार यांच्याशी गद्दारी करत अजित पवार यांना साथ दिली आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी शरद पवार यांना सोडून ते अजित पवार यांच्या गटात सामील झाले होते. त्यामुळे आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात या मतदारसंघात जनभावना ही विरोधात गेली. आमदार बबनदादा शिंदे यांनी शरद पवार यांना धोका दिला, ते गद्दार आहेत, त्यांनी शरद पवार यांचा विश्वासघात केला अशी भावना ही मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात रुजली आणि त्याची प्रचिती ही लोकसभा निवडणुकीत जनतेने दिली आहे. लोकसभा निवडणुकीत आमदार बबनदादा शिंदे यांनी भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा जोरदार प्रचार केला होता. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 2 लाखाचे मताधिक्य देणार असल्याचं बबनदादा शिंदे यांनी जाहीर केलं होतं. मात्र शरद पवार यांना दगाफटका केल्याचा येथील जनतेमध्ये राग होता. आमदार बबनदादा शिंदे यांना जनतेने नाकारून त्यांच्या विरोधात मोहिते पाटील यांना भरघोस असं मताधिक्य दिलं. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत भाजप आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी पासून ते फारकत घेऊन अपक्ष लढणार असल्याची चर्चा ही अनेक दिवसापासून मतदारसंघात आहे असं बोललं जात आहे. मात्र गेल्या 2 महिन्यापासून आमदार बबनदादा शिंदे यांनी शरद पवार यांच्या 2 वेळा भेटी घेतल्या आणि या भेटी घडवण्यात बबनदादा शिंदे यांचे जावई आमदार संग्राम थोपटे यांनी पुढाकार घेतला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच काल झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात मोहिते पाटील यांच्यासमोर माढ्यातील सर्वच विरोधकांनी आमदार बबनदादा शिंदे यांना पक्षात घेऊ नये, जरी त्यांना पक्षात घेतलं, त्यांना तुतारी दिली तरी देखील रणजितसिंह शिंदे हे निवडून येणार नाहीत असे सूर काल बोलून दाखवले. मात्र अजित पवार, खासदार सुनेत्रा पवार त्यांच्या विरोधात जाऊन भोरचे आमदार संग्राम थोपटे यांनी सुप्रिया सुळे यांना भरघोस असं मताधिक्य दिलं होतं. त्याची मोठी किंमत ही संग्राम थोपटे यांना मोजावी लागली. त्यांच्या साखर कारखान्याला राज्य सरकारने मदत ही नाकारली होती. तसेच पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सुप्रिया सुळे यांचा लोकसभा मतदारसंघ हा सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून आमदार संग्राम थोपटे यांना दूर करून त्यांना परवडणार नाही. संग्राम थोपटे हे आमदार बबनदादा शिंदे यांचे जावई आहेत. त्यामुळे बबनदादा शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी केलेलं वक्तव्य हे 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणावर चर्चेत येत आहे. बबनदादा शिंदे आणि शरद पवार यांच्या भेटीवर सुप्रिया सुळे म्हणाल्या की काही गोष्टी दिलसे पण कराव्या लागतात. पवार साहेबांचं घर हे प्रेमाचं आहे, विश्वासाचं आहे. बबनदादा शिंदे यांचे अनेक दशकापासूनचे आमचे कौटुंबिक संबंध आहेत. सुप्रिया सुळे यांची ही बोलकी प्रतिक्रिया सर्व काही सांगून जाते. जणू काही बबनदादा शिंदे यांच्यासाठी पायघड्या घातल्या जात आहेत असंच एकंदरीत चित्र हे पाहायला मिळत आहे. माढा मतदारसंघातील सर्व इच्छुक उमेदवारांनी आमदार बबनदादा शिंदे यांना पक्षात घेण्यास विरोध दर्शवला आहे. असे असले तरी बबनदादा शिंदे यांना तुतारी दिल्यास शरद पवार यांनी आपल्या पोरीची सुप्रिया सुळे यांची काळजी घेतली आणि माढ्यात गद्दाराला संधी दिली असं म्हणायला वावगं ठरणार नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.